हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे ना आता वाजले जो जो सहा आणि आम्ही निघालो एका मैत्रिणीच्या घरी. तर त्यांनी खूप दिवसापासून बोलवलं होतं, तर त्या मागं आल्या होत्या घरी. तो ब्लॉग तर तुम्ही बघितलाच असेल. आणि त्यांचं बऱ्याच दिवसापासून चाललं होतं या या, पण आमचं काही शक्य होत नव्हतं जाणं. तर आज वेळ काढला आणि आज आम्ही निघालोय. तर ताईंनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून सांगत चला. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता सहा वाजलेत, अहो आले आणि आमचं चहा पाणी झाला. आता आम्ही निघालो. इकडे आमची पिल्लू पण तयार झाली आहे. पिल्लूला फ्रॉक घालायचा होता आणि रुईचं तोंड बघा एवढं एवढंसं झालंय नुसतं भाजीवानी. कारण आहे ना तिने आता जेवण पूर्णच बंद केलंय, जेवतच नाही अजिबात. होय नाही, जेवत नाही ना तेव्हा हा म्हणती वरतून. आणि किती पण टॉनिक द्या, काही करा, पण तिने ना आता जसं म्हणजे एवढ्यात आहे ना हट्टीपणा सुरू केलाय, नाही जेवायचं तर नाहीच जेवायचं असं करतीये. तर बघू आता पुढं आता ती थो थोडंसं टॉनिक वगैरे जास्त देऊन सुधारणा होती की नाही, कारण तोंड तर लई एवढं एवढंसं झालंय. चला आता निघू आणि ना पुढं मग व्हिडिओ कंटिन्यू करते तिथं गेल्यानंतर. तर ताईंनो, आम्ही पोहोचलो त्यांच्याकडे आणि ही त्यांची मुलगी ना, तिचं नाव शांभवी आहे, ती रडत होती. तर मी तिला मग विचारत होते का बरं रडती व असं, कारण ती खूप रडत होती आम्ही ज्यावेळेस गेलो तेव्हा. आणि भाऊ सोडताय वॉकर ते ना वॉकर त्यांनी ना म्हणजे खाटाच्या असे पायाला बांधले, कारण कसं दरवाजा उघडा असला ना त्यांच्या घरा म्हणजे समोरच जिना आहे, मग पडायची वगैरे भीती असते, त्यामुळे वॉकर असं बांधून ठेवता. आणि ती रडत होती, बघू शकता आम्ही गेलो तेव्हा. तर इथं मी त्यांना विचारत होते का बरं रडते काय. आणि तुम्ही म्हणाल की ते कुठं राहता बुवा, तर ते राहता नाशिकमध्येच. तर म्हणजे आम्हाला कसं जाणं सोपं होतं नाशिकमध्ये, मग अर्धा तासात आम्ही पोचून गेलो त्यांच्या इथं. आणि बऱ्याच दिवसातच जायचं जायचं असं चाललं, मग ते कसं एकदा आपण नाही म्हटलो की ती मागच पडतं. तर पोचल्यानंतर आता ती झाली शांत आणि ताईंनी ठेवलाय चहा, तर इथं आम्ही घेतोय चहा. आणि ना तिचं काही ना काही चालूच होता उद्योग. आणि इकडं रुही बसली होती बरं का, रुहीला असं झालं होतं म्हणजे ती रडती आणि रुही बघती असं, म्हणजे तिला रुही कसं असं नवीन मुलांमध्ये लवकर मिक्स पण होत नाही, त्यामुळं रुही ना एकदम शांत शांत बसली होती आणि तिचं चाललं होतं काही ना काही. आणि कसं लहान मुलांना लहान मुलंच खेळायला जोडी लागतात, लहान मुलं जर एकमेकांना खेळायला जोडी असले ना त्यांना बाकी दुसरी कशाचीच गरज पडत नाही. तर इथं आम्ही बसलो होतो मस्त असं बोलत आणि मुली खेळताय दोघी पण. तुला आवडतं?
मिठाई मिठाई आणली.
आवडते तुला?
आ?
बोलायला लागली का नाही?
हा दादा बा आई.
थोडीशी तू खाऊन घेतो, खायची ना मम्मीकडून कापून घे, मग मम्मी देईन तुला डिश मध्ये देईन. हा डिश मध्ये देईन तुला, चालेल ना?
पण दिला, कॉर्नर पण दिलं.
ते लई सामान असलं ना शिफ्टिंगला लई म्हणजे लई जीव जातो.
लई शिफ्टिंगला लई प्रॉब्लेम.
ती तर ताईंनो आम्ही गेलो, चहा पाणी झाला आणि ना तिथं ना म्हणजे अहोंना जायचं आहे टेबल बघण्यासाठी. तिथं म्हणजे त्या एरियात आहे ना म्हणतात बुवा चांगले दुकानं होते. मग तिथं आहे ना अहो निघाले टेबल बघण्यासाठी, कारण कसं गेलो तिकडं मग म्हटलं आम्हाला टेबल घ्यायचा आहे, जो कम्प्युटर टेबल असतो तो, तर मग तो बघून घेऊ, कारण कसं परत परत सारखं सारखं जाणं होत नाही आणि मग म्हणजे कुठं व्यवस्थित बसतो काय आपण व्यवस्थित म्हणजे चौकशी एक दोन ठिकाणी करून मग घ्यायचा असा विचार चालला होता. त्यामुळं अहो गेले टेबल बघण्यासाठी आणि आम्ही इथं करतोय रील शूट. तर आम्ही बसलेलो आहे आणि रुई आणि म्हणजे कसं आता मुलं एकत्र आले ना खूप भांडणं करता, तर हे तिघं जणांना खूप भांडणं करत होते. ही जी रुईच्या हातात खेळणी ना, या खेळणीवर ना तिचे खूप भांडणं त्यांचे भांडणं व्हायचे. त्या खेळणीचं नावही मला माहीत नाही, ते फक्त दाबलं ना ते बटणं आतमध्ये जातात, म्हणजे ते आपला जुना जसा मोबाईल होता ना तशा टाईपचं. तर त्यावरून आहे ना त्यांच्या तिघांचे खूप भांडणं होत होते आणि सारखं त्यांना नको असं म्हणजे सांगावं लागायचं काही ना काही. तर चला इथे हे तिघंजणं खेळताय आणि मी ना एका ताईंच्या कमेंटचे रिप्लाय देते, म्हणजे एडिटिंगबद्दलच त्या विचारत होत्या आणि एकदा दोनदा त्यांनी विचारलं, पण ते कसं व्हिडिओच्या माध्यमातून सांगावं लागतं, ते असं एवढं टाईप करून आणि उत्तर देणं शक्य नसतं. तर आहे ना त्या ताईंचं म्हणजे त्या ताई विचारत होत्या की तुम्ही व्हिडिओ कोणत्या ॲपमध्ये एडिट करता आणि कसे एडिट करता. तर मी व्हिडिओ आहे ना इनशॉट ॲपमध्ये एडिट करते आणि एडिट करण्यासाठी काही नाही, सोपं आहे. म्हणजे त्याच्यावरती तुम्ही यूट्यूबवरती एखादा व्हिडिओ जर बघितला ना तर अगदी सोपं आहे एडिट करण्यासाठी आणि ते ॲप सहज आपण वापरू शकतो कोणी पण. आणि त्यांचं असं अजून एक होतं की तुम्ही म्युझिक कोणते वापरता, तर मी म्युझिक आहे ना जे फ्रीवाले म्युझिक आहे आपल्या क्रोममध्ये असतात, वाय टी स्टुडिओ ॲपमध्ये जे क्रोममध्ये असतात तेच मी फ्रीवाले यूट्यूबचे म्युझिक वापरत असते. तर बाकी दुसरे म्युझिकला कसं कॉपीराईट येतं त्यामुळं ते नाही वापरता येत, जे फ्रीवाले म्युझिक आहे तेच वापरत असतात. आणि तर आता बघा इथे हे खेळत आहे आणि मी बसलेले आणि झालं असं की मला माहिती नव्हतं ताईंनी स्वयंपाक बनवला होता, आम्ही जायच्या आधीच बनवून ठेवला होता आणि त्यांचं म्हणणं असं होतं की जेवून जा तुम्ही. तर आता इथं आम्ही बसलो आहे जेवायला आणि मी ताटं करते आणि रुई बघते मोबाईल. तर आहे ना त्यांचे भांडणं होत होते मुलांचे, त्यामुळं मग रुईला मोबाईल दिला. तिला म्हटलं थोडासा मोबाईल बघ तू, कारण कसं भांडणं होण्यापेक्षा मग बरं आहे बुवा असं, कारण जेवायला बसायचं आहे आणि मुलं जर रडत असले ना मग जेवण पण होत नाही व्यवस्थित त्यामुळं. आणि इकडं अहो आहे ना टेबलची किंमत सांगत होते, टेबल कसा आहे काय ते सांगत होते, म्हणून मी इतकं बारीक लक्ष देऊन ऐकत होते. तर बघा आता मी इथं ताटं वाढून घेते सर्वांना. आणि जेवणासाठी ना ताईंनी बनवलं होतं डाळ भात शिरा आणि गवार आणि बटाट्याची ना सुकी भाजी होती, भजे होते. तर एवढं सगळं बनवलं होतं. तर तर म्हणजे त्यांच्या मागं मुलगी आहे तरी त्यांनी एवढं बनवलं, म्हणजे लहान मुलं असताना ना एवढं बनवणं खूप अवघड होऊन जातं. तर स्वयंपाक पण छान झाला होता.
आम्ही जेवणं केले आणि मस्त त्यानंतर मग म्हटलं निघूया लवकर, तरी पण आम्हाला घरी येता येता आहे ना दहा वाजले होते. चला आता इथं जेवणं करून घेतो आम्ही आणि मग निघणार आहे. आणि हे ताई भाऊ आहेत ना ते पण येवल्याचेच आहे बरं का. आणि कसं आपल्या इकडचं जर कोणी भेटलं ना तर चांगलं वाटतं, म्हणजे बोलून वगैरे. तर आम्ही भेटलो आणि त्यांना भेटून खरंच खूप छान वाटलं. इथं आता आमचे जेवणं होत आले. रुई जेवतीये, रुई ना नाटकं करत होती जेवायला. रुई काय व्यवस्थित जेवत नव्हती, कारण मोबाईल दिला हातात. मग एकदा मोबाईल जर हातात भेटला तर मुलांचं जेवणाचं सगळं बिघडून जातं. तर ती नाटकं करत होती. इथं शांभवी जम जेवतीये, त्यांचा दादू पण जेवतोय आणि सगळे आम्ही जेवायला बसलो. त्यानंतर आहे ना जेवणं झाल्यानंतर थोड्याशा गप्पा मारल्या, कारण लगेच काय म्हणजे जेवणं झाल्यानंतर लगेच निघलो निघालो नाही, पाच दहा मिनटं बसलो. आणि इथं चाललं होतं म्हणजे मुलांचं मोबाईल बघायचं काम आणि आम्ही बसलो गप्पा मारत. तर चला ताईंनो, तुम्ही पूर्ण व्हिडिओ तर बघितलाच असेल. पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला ताईंनो, पुन्हा भेटू मग उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.